मित्रांनो, हे आहे जगातील सर्वात मोठे बहुमुखी शिवलिंग. या एकाच शिवलिंगावरती 359 शिवलिंग आहेत. नमस्कार भावांनो, मी विशाल. आज आलोय सोलापूर जिल्ह्यातील दक्षिण सोलापूर येथील हत्तरसंग कुडल संगम या ठिकाणी. भीमा आणि सीना नदीच्या संगमावरती 1000 वर्षापूर्वीचे हरिहरेश्वर आणि संगमेश्वर मंदिर आहे. हे मंदिर दगडी शिल्पांनी परिपूर्ण नटलेले आहे. या मंदिरात आपल्याला मुखमंडप, रंगमंडप, अंतराळ आणि गर्भगृह पाहायला मिळतात. ही पहा श्रीकृष्णाची मूर्ती, ज्याला एक डोके पण पाच शरीर आहेत. कोणत्याही बाजूने पाहिला तर शिल्प हे परिपूर्ण दिसते. या ठिकाणी नागशिल्प व काळ्या पाषाणातील काळ भैरव पाहायला मिळतात. स्वर्ग मंडप तर बघण्यासारखं आहे. येथील दगडी शिल्प आपल्याला भारतीय संस्कृती किती वैशिष्ट्यपूर्ण होती हे सांगत होते. आतमध्ये आपल्याला गणेश मूर्ती, मुरलीधर आणि शिवलिंग पाहायला मिळते. हरिहरेश्वर मंदिर हे वैष्णव आणि शैव धर्माच्या संमेलनाचे प्रतीक आहे. कालांतराने या मंदिरावर सुद्धा परकीय आक्रमणाचे हल्ले झाले, ज्यामध्ये याचे खूप मोठे नुकसान झाले. येथील घाव सोसलेली प्रत्येक शिल्पे त्या काळातील मंदिराच्या सुंदरतेचे भाष्य करत होते. या मंदिराच्या समोरच आहे हे संगमेश्वर मंदिर आणि त्याच्या बाजूला जगातील सर्वात मोठे बहुमुखी शिवलिंग. याच्या माहितीचा व्हिडिओ पाहूया पुढच्या भागामध्ये. बाकी या प्रवासात माझ्यासोबत होती ही मित्रमंडळी. भेटू पुढच्या दौऱ्यामध्ये. जय शिवराय.